हॅलो स्टुडंट, आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत भागाकार. आज जो काही भागाकार आपण बघणार आहोत तो अगदी बेसिक अशा लेवलपासून सुरुवात करणार आहोत. तर या भागाकारासाठी तुम्हाला जी काही गरज आहे ती म्हणजे 2 to 10पर्यंतचे जे काही टेबल आहे ते तुमचे सर्वांचे अगदी तोंडपाठ लर्न पाहिजेत. तर चला आता आपण सुरुवात करूया. जे काही आपलं पहिलं एक्झाम्पल आहे ते अगदी आपण सोपं घेऊया. तर चला, इथं काय लिहिलं? 8 भागिले 2. म्हणजे आता आपल्याला काय करायचं आहे? 2नी कितीला भागायचं आहे? 8ला. तर चला लिहूया. हा जो काही 2 आहे तो इथं लिहायचा आणि हा जो काही 8 आहे तो इथं लिहायचा. आता तुम्हाला माहिती आहे 2च्या टेबलमध्ये 8 आहे का? 2 1 जा 2, 2 2 जा 4, 2 3 जा 6, 2 4 जा 8. म्हणजे 2च्या टेबलमध्ये 8 आहे आणि तो कितीला आहे? 2 4 जा 8. म्हणजे 2 4 इथं लिहायचा आणि 8 काय करायचा? इथं लिहायचा. झालं. आणि हे दोघांची काय करायची? सबस्ट्रॅक्शन. 8मधून 8 गेला, किती राहिलं? 0. म्हणजेच भागाकार जो काय आहे तो किती आहे? बाकी किती आली तुमची? इक्वल टू 0. म्हणजे त्याला आपण काय म्हणतो? बाकी. याला काय म्हणतो? भागाकार. समजलं? आता दुसरं एक्झाम्पल घेऊया आणखी आपण. तर इथं बघा, तुम्हाला एक एक्झाम्पल दिसतं काय? 50 भागिले 10. म्हणजेच काय करायचं तुम्हाला? 10नी 50ला भागायचं आहे. आता इथं बघा, 10 आपण इथं लिहिला, 50 इथं लिहिला. आता 10 5चा किती होतो? 50. म्हणजे इथं 5 लिहिला आणि इथं किती लिहिला? 50. म्हणजे किती आलं? 50मधून 50 गेले, किती राहत्या? 0 0. म्हणजेच काय भागाकार किती आला? 5. बाकी किती आली? 0. आपण नेक्स्ट एक्झाम्पल घेऊया. 24 भागिले 6. आता आपल्याला काय करायचं आहे? 6ने 24ला भागायचं आहे. तर इथं काय येईल तुमचं? 6 इथं लिहायचं आणि इथं काय लिहायचं? 24. तर 24 आहे का 6च्या टेबलमध्ये? 6 1 जा 6, 6 2 जा 12, 6 3 जा 18, 6 4 जा 24. म्हणजे जो काही 6 आहे त्यांनी जर आपल्याला 24ला भागायचं असेल तर भागाकार किती येणार आहे? 4. म्हणजेच 4 कुठं लिहिणार तुम्ही? इथे. नंतर 6 4चा किती होतो? 24. तर हे 24मधून हे 24 काय करायचे आपल्याला? मायनस. ॲन्सर किती येईल?
फोरमधून फोर गेले झिरो, टूमधून टू गेला झिरो. समजलं इथपर्यंत? आता आपण नेक्स्ट एक्झाम्पल घेऊया. 12 डिवायडेड बाय 4 म्हणजे आता आपल्याला काय करायचं आहे, जो काही 4 आहे त्यांनी कशाला डिवाइड करायचं आहे? 12ला. तर चला, 4 इथं लिहायचा, 12 इथं. 4च्या जो काही टेबल आहे त्याच्यामध्ये 12 आहे का? 4 1 जा 4, 4 2 जा 8, 4 3 जा, 4 3 जा किती होतो? 12. तर 3 जो काय आहे तो कुठं लिहायचा? इथं. 12 कुठं लिहायचा? इथं. हे दोघांचं काय करायचं? सबस्ट्रॅक्शन. किती येणार आहे आन्सर? 2मधून 2 गेला 0, 1मधून 1 गेला 0. आपला भागाकार किती आला? 0 0 लिहा किंवा सिम्पली 0 लिहिलं तरी पण चालेल. आज जो काही आपण भागाकार घेतला तो तुम्हाला समजला का? नक्की मला कमेंट्सद्वारे कळवा. आणि जो काही तुम्हाला ॲडव्हान्स पार्ट म्हणजे आपण जो काही पुढचा ॲडव्हान्स पार्ट घेणार आहे तो जर तुम्हाला ब्लॉग बघायचा तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आणखी कोणत्या भागावरती तुम्हाला व्हिडिओ पाहिजे आहे ते मला नक्की कमेंट्स करून सांगा.